ला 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 ला. गड्या, कोणीतरी नारळ फोडलेलं दिसतंय देवाला. मस्त पेढे ठेवले तेवढे सारे. पण एवढा प्रसाद कस काय ठेवला असेल? भूमिपूजन केलेलं दिसतंय, भूमिपूजन. लिंब एक तर पहिलेच महाग झालेत, लिंब पण घेऊन टाकते ना. पेढे मस्त पैकी चांगले पेढे आहेत खुशाल, चांगले सोन्यासारखे आता ठेवून गेले वाटत. पाच पेढा आहे. हा चला, काय होणार तवा. आत्या हे बघा, तुमच्यासाठी मी काय आणलं
काय का?
बघा. हे पकडा बॉक्स सगळं त्याच्यावर गिफ्ट. हे ठेवा त्याच्यात, त्याच्यात ठेवा. अहो पेढे भूमिपूजन केली होती वाटतं, आणि मग खुशाल एवढे पेढे ठेवले तिथं. म्हणलं पेढे तुपाचे पहिलेच किती महाग असतात, आहे की नाही?
आणि कुठलं भूमिपूजन?
रोडला केलं आणि तिथं लिंब पण ठेवले होते.
अग ग ग ग ग ग ग ग. आणि हे खाल्ले का तू?
हा, मी 2 पेढे खाल्ले.
अगं तू थोबाड तोंडाचे उतार्या सताऱ्याच खाऊन आली वय
उतरायचं
मग?
उतरायचं नव्हता, भूमिपूजनच होतं, भूमिपूजनच.
आता तुझ्या काय नानाने केलं होय भूमिपूजन? पेढे आणि ते लिंब असतात का? हळद कुकू होतात तिथं?
मी काय बघितलं नाही, पण पेढे बघितले,
आकार खाल्ला का खरंच?
2 खाल्ले.
ओढत माराय कुणी नाही, कशाला ठेव दे आणली घरी ती, फेक बाहेर, फेक बाहेर.
फेकते. एवढं काय, मला कुठं भूत लागणार तवा लगेच. अरे देवा, लय अवघड आहे तुमचं पण, लय घाबरता तुम्ही.
अगं आमची आजी तिथं नारळ जरी असा ठेवलेला असला देवाचा तर खाऊ देत नव्हती. एकदा मी ह्याचा नारळ खाल्ला होता आसरा पुढचा, ते आसराच्या पुढं नाही का फोडी त्यात नारळ फुजी त्यात आक्का, तेव्हा आम्ही पुरी पुरी गेलो फुरसाने याचायला, आणि ते सोलला मी फोडला नदीलाच खाल्ला, आणि माझ्या पाठच्या बहिणीने खाल्ला नाही, आणि माझ्या आजीला येऊन सांगितलं.
हा हा, मग
माझ्या आजीने माझ्या नरड्यावर पाय दिलता, जी भिवडी बाहेर पडूस तर.
पहिले एवढसा नारळ खाऊ देत नव्हते, कुठं पडल्याला का परसाद खाऊ देत नव्हते. आम्ही आजीला विचारायचो, आजी हे परसाद दिलाय खाऊ का?
काय होत एवढं फार जुन्या गोष्टी सांगायला लागल्या. ठीक आहे बाई, नका. मला वाटलं तुम्ही पेढे खातान, लिंब महाग झालेत म्हणून मी आपले आणले घेऊन.
हा लिंब फेक लवकर बाहेर ते, आणि घरात आणलं थो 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 करीत फेक.
पांड्या. मावशे.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, नटीनं मारली मिठी मला त्या.
अंड non veg. I love it, love it, love it. <laughs> Pandya.
ए थोबाड तोंडाची, हो तिकडे.
मावशे, मावशे, पांड्या, पांडू सबको बनाता है गांडू रे. मावशे, अंड्याची पोळी मला पण, मला पण मावशे, मला भूक लागली.
अशी कान पडात दिन एक रेशमे, हो तिकडं. भिडवी ती मला.
मावशे पांड्या, मावशे पांड्या, मावशे मी कामाला होतो ना तुझ्याकडं, आठवलं?
हात लावू नको.
पांड्या बकरी चारायचा, ऐसे घूमने का खेत में, छेकी के साथ काम करने का.
पांड्या अगं बाई, पांड्या कस काय आला इकडं?
मावशे मावशे, मैं पांड्या पांडू सबको बनाता है गांडू रे. विसरली मावशे, मावशे.
मावशी नाही आता.
मावशी विसरली मला, विसरली मला, विसरली मावशी.
नको. कस काय आला तू इकडं पांड्या?
अंड्याची पोळी, अंड्याची पोळी मावशी, मावशी. टिक
अयो.
टिक टक टिक टक टिक टिक टक.
<laughs>
रवाय.
कि चुम्मा तू मुझको उधार दे दे.
कवट्या महाकाळची माणसं म्हणजे कोण तुला वाटली? आणि तो कवट्या महाकाळ म्हणजे कोण तुला ठाऊक आहे? महाभयंकर खुनी आहे तो कवट्या महाकाळ.
कवट्या महाकाळ.
अरे कुठं हे ते?
हाय ना बाबा, या या या.
उडी बाबा.
<laughs>
हो बट तोंड्या, तुला भूत काढाय आणलंय. हा? दात काय काढतो?
हे पकडा 5 मिनिटं. आता काढतो याचा भूत कसा. अरे तो बच्चा आहे अभि. अरे मला म्हणतात कवट्या माकड.
कवट्या महाकाळ.
मावशी दाखवा तुम्ही. थांबा, ते राहून द्या. सहा कवट्या माकड, याला पटकन काढून टाक. ए. उडी बाबा कसा काढला भूत? असे लोकांचे लय भूत काढलेत.
बरं झालं.
आता माझ्या मुठीमध्ये आहे भूत. आता मी त्याला घेऊन जाणार आणि समुद्रामध्ये फेकून देणार, ते वाहून जाणार तिकडे. हा, लय डेंजर आहे मी.
उडी बाबा, भूत काढायचं टाकून कुठे चालले उडी मारी? उडी बाबा, तुझी कवटीची शपथ, तुला भूत काढल्याशिवाय नको जाऊ.
ओम भूत साहा.
ये ये ये.
कवट्या माकड साथ दे रे मला.
कवट्या महाकाळ.
तुझी आत्मा माझ्यामध्ये, माझी आत्मा तुझ्यामध्ये. ए ए कवट्या माकड.
हे मावशी, तुम्हाला मुलगी आहे का? माझं लग्न करून द्या ना. हे मावशी, हे मावशी, माझं लग्न करून
खवट्या माकड. <laughs> आता भूत काढून देतो आता. कवट्या माकड बोलते, कवट्या माकड. हे भूत काढायचं ना, हे केसाळ.
हे मावशी, तुम्हाला मुलगी आहे का? माझं लग्न करून द्या ना.
थोबड तोंडाच्या.
आता काढतो थांबा भूत. ओम भट सहा, ओम भट सहा, ओम भट सहा. सांग काय पाहिजे तुला? सांग पटकन, काय पाहिजे तुला? सांग काय पाहिजे तुला? ए सांग काय पाहिजे तुला?
पांड्या, पांड्याचे पैसे.
कोणत्या पांड्याचे पैसे?
पांड्या आहे मी. पांड्याचे पैसे मावशी काढून, मावशी कडून 20,000 रुपये.
देईन, देऊन टाकले. तू इथून निघून जा पटकन,
पैसे
निघून जा.
पैसे
ए मावशी, कोणते पैसे होते?
अरे पांड्या माझ्याकडं कामाला होता आणि त्याचे 20,000 होते माझ्याकड, आणि ते मी दिले नव्हते, बुडवून टाकले. त्यासाठी ते पांडे मेलाय वाटत, तो आला माझ्या मानगुट्यावर बसाया.
मला काही कळतं का हो? देऊन टाकायचे ना. थांबा, मी काढतो भूत.
काढा काढा, काढून टाका.
ओम भटचा, ओम भटचा, ओम भटचा, ओम भटचा, ओम भटचा,
पैसे पैसे पैसे
ओम भटचा, काली माता, ओम भटचा, कवट्या माकड, ओम भटचा.
पैसे पैसे.
ए मावशी, पैसे आणता पळ.
आणते, आणते.
हा, माझे 10,000 घेऊन ये पटकन. ए थांब, पैसे उरालेत. ए पांड्या, कोणता पांड्या आहे तू?
गांडू सबको बनाता है गांडू.
असे पांडे को मैंने बहुत मारा है. ए दे त्यांचे पैसे पटकन. हे घ्या तुमचे 20,000, माझे 10,000. जा पटकन. पांड्या, तुझे पैसे भेटले असेल तू जाऊ शकतो.
<laughs> ए मावशी, पांड्या गेला. Mission success. खली बली हो गया है दिल दुनिया से मेरा, खली बली हो गया है दिल, खली बली हो गया है दिल, जब से चढ़ा है तेरा दिल है.
खली बली हो गया है दिल, दुनिया से मेरा खली बली हो गया है दिल.
Mission success.
आत्या, कोण आहे हो माणूस?
अगं बाई, लय वाढून तुला त्रास झाला.
काय मला कोण बांधलंय?
सोडीव का आता?
हा, सोड ना.
लय बेकारी होती रेशमी.
हे हाय.
अयो, असं लय शरीर जाम जाम वाटत आहे.
हळू हळू.
लय शरीर जाम वाटत आहे आत्या.
हा.
केस रबल रबल द्या ना. केस रबल आहे नाही.
हे बांधते होत. धर.
कवट्या माकड सक्सेसफुल.
तिकडे नको बघू, घाबरशील.
कवट्या माकड.
मी पाणी आणते. ए बाबा, ए कवट्या, जा तू, जा जा बाबा. अरे जा माई पोरगी बिहीन, माझी रेशमी बिहीन, जा पाणी आणते मी तुला.
ए थोबाड तोंडाच्या, इकडं आण पैसे. पैसे काय मोजू राहिलाय तू? हे 5,000 रुपये येत. तुला एवढी ओव्हर ऍक्टिंग करायला नव्हती लावली. 5,000 मधून 500 तू ओव्हर ऍक्टिंगचे कट. होय, खल्ली बली हो गया है दिल, तुला त्याच्यावर नाचायला कोण लावलं होतं?
सॉरी सॉरी.
हा, मग सासू यायच्या आधी पटकेशीन इथून निघ, नितर आपल्या दोघाच बेत नाही बेटा.
पैसे
तुला आता सांगते, काय कळू देऊ नको. हे सगळं नाटक होतं पैशासाठी. काय तरी
500 द्या.
ए तू ओव्हर ऍक्टिंगचे कट. हा, खली बली हो गया. आणि हे कुठून आणले होते का?
अक्का हो.
ते थोबाड तोंडाचे धरे. माझ्या सासू समोर येऊ नको बरं का परत. आणि असे कपडे आणि ते परत घालून येऊ नको, त्यांना कळन. होय, चाल लवकर.
कशी वाटली आपली ऍक्टिंग?
हा, चांगली होती बाबा, सगळं चांगलं होतं पण
रेशमे, ए थोबाड तोंडाची, हा पैशासाठी केलं तू? हा त्या बाबाला बोलवलं आणि माझ्याकडून 20,000 घेतले. हा
मग आता तुम्ही त्या पांड्याचे पैसे बुडवले होते ना, माझ्या डोक्यात आलत म्हणून मग मी हटकून सगळं केलं.
अगं थोबाड तोंडाचे. हा? हा? ए, का?
खली बली हो गया है दिल, दुनिया से मेरा खली बली हो गया है दिल.